महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
फुरसुंगी परिसरातील लोकभावनाचा केंद्रबिंदू ठरलेला अखिल फुरसुंगी नवरात्र उत्सव यंदा आपल्या वैभवशाली परंपरेचे 32वे वर्ष पूर्ण करत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच सालाबादप्रमाणे अखंडपणे आयोजित होणारा हा उत्सव ग्रामस्थांना एकत्र आणणारा, धार्मिकतेसोबतच सामाजिक बांधिलकी जाणीव निर्माण करणारा ठरला आहे. पहिल्या दिवसापासून देवीच्या दरबारात भक्तांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. तसेच देवीला आकर्षक रोषणाई, सजावट आणि देवीची मनमोहक मूर्ती यामुळे मंडप परिसर दिवसरात्र कस भरलेला दिसून आला. तसेच सकाळ संध्याकाळ महिला, तरुण आणि वयोवृद्ध मोठ्या प्रमाणावर सहभागी दिसून आले. तसेच देवीच्या 9 दिवस धार्मिक कार्यक्रमाबरोबरच विविध सांस्कृतिक, विविध सामाजिक उपक्रमांनी उत्सवात विशेष महत्त्व देण्यात आले.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.